नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस जानेवारी पाहूयात पंचवीस जानेवारीला राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर पाहिलं की काल राज्याच्या दिवसाच्या तापमानात थोडीशी घट झालेली आहे. उत्तरेकडील भाग आहे, तुम्ही पाहू शकता की सरासरीच्या तुलनेच्या नकाशात हे तापमान नेहमीपेक्षा कमी आहे किंवा राज्यातील इतर ठिकाणसुद्धा तापमान हे कमीच पाहायला मिळालेलं आहे. सोबतच काल विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत आणि आत्ता जर आपण पाहिलं की त्याचबरोबर आज सकाळची जी थंडी होती त्यात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्याही पश्चिमेकडील भागांमध्ये तापमानात घट पाहायला मिळाली. काही ठिकाणी तापमान दहा अंश सेल्सिअसहून कमी झालेलं आहे, खास करून पुणे, नाशिक, जळगाव या पट्ट्यामध्ये, जे की नेहमीपेक्षा कमी आहे तापमान. आणि जर आत्ता आपण सध्याची स्थिती पाहिली तर जो काही कमी दाबाचा पट्टा आहे साधारण विदर्भाच्या आसपासून इकडे पूर्वोत्तर भारतापर्यंत विस्तारला आहे, पण उद्यापासून त्याची तीव्रता कमी होते आणि त्याचा जो राज्यावरील प्रभाव होता तोही जवळपास कमी झालेला आहे. राज्यात जे काही ढग निर्माण होत होते गेले दोन दिवस दक्षिणेकडील भागांमध्ये ते आता नाहीसे झालेत आणि उत्तरेकडे एकामागून एक उद्यापासून एक पश्चिमी आवर्त येण्याची सुरुवात होते. एक साखळीमाग साखळीच्या स्वरूपात एकामागे एक अशा प्रकारे पश्चिमी आवर्त उत्तर भारतात येतील आणि त्यामुळे उत्तरेकडे बर्फवृष्टी होत असताना राज्याकडील वाऱ्याची दिशा बदलते. त्यामुळे एक दोन दिवसानंतर राज्यात जी काही सध्या थंडी पडते ती कमी होणार आहे आणि जेव्हा पूर्ण बर्फवृष्टी पडून जेव्हा संपूर्ण येणारे डब्ल्यू डी म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स थांबतील तेव्हा पुन्हा एकदा तापमानात घट होऊ शकते. पण तुर्तास दोन दिवस चांगली थंडी आहे. पावसाचा कसलाही प्रकारचा अंदाज राज्यामध्ये नाही. आणि आपण तापमानात जर बोलायचं झालंच तर आपल्याला या ठिकाणी दिसेल की नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नगर, पुण्याचे काय भाग आहेत या ठिकाणी तापमान आठ ते दहा अंश सेल्सिअसपर्यंत राहील. बाकी नाशिक, पुणे, साताऱ्यातील काय भाग आहेत उत्तरेकडील छत्रपती संभाजीनगर, बीड असेल, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. म्हणजे कडाक्याची थंडी या ठिकाणी पाहायला मिळू शकते. पण अजूनही थंडी थंडीची लाट आपल्या राज्यामध्ये आलेली नाही. आणि त्यानंतर चंद्रपूरचा आसपासचा भाग आहे, नांदेडचा भाग आहे, धाराशिवचे उत्तर भाग, सोलापूर उत्तर भाग, साताऱ्याचे काय भाग आहेत या ठिकाणी तापमान बारा अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळू शकते. घाटाचे भाग असेल पुणे, सातारा, खो-, नाशिक या ठिकाणी तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी पाहायला मिळेल. मुंबईच्या आसपासचं जे तापमान आहे ते साधारणतः सोळा अंश सेल्सिअस, पंधरा सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते. आणि ठाणेपूर आणि पालघरचे उत-, अंतर्गत भाग असेल या ठिकाणी तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा खाली येऊ शकते. बाकी दक्षिणेकडे कोकणाच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा सोळा ते अठरा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूरच्या आसपासही तापमान साधारणतः सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील आणि गडचिरोलीच्याही दक्षिण भागांमध्ये तापमान सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकते.
यानंतर दिवसाच्या तापमानाचं बोलायचं झालं तर दिवसासुद्धा उत्तरेकडे थंड वाऱ्यांचे प्रवाह पाहायला मिळतील. नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी तापमान चोवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, यवतमाळ या ठिकाणी तापमान सव्वीस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस. पुणे, सातारा, नगर, बीड, त्यानंतर लातूर, परभणी, हिंगोली, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी तापमान अठ्ठावीस ते तीस अंश सेल्सिअस. सोलापूर, धाराशिवचे भाग आहेत, कोल्हापूर, सांगलीचे भाग आहेत या ठिकाणी तापमान अठ्ठावीस ते तीस नंतर तीस अंश सेल्सिअस, तीस ते बत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळतील. मुंबईच्या आसपासही तापमान तीस ते बत्तीस अंश सेल्सिअस. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मात्र तापमान बत्तीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून थोडंसं अधिक राहू शकते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.